सर नमस्कार.
नमस्कार.
सध्या बिबट्यांचे हल्ले पुन्हा वाढू लागलेले आहेत. वन खात्याच्या वतीनं काय उपाययोजना?
सध्या बिबट्यांचे आता ऊसतोड झाले आहे, लपन क्षेत्र कमी झालं आहे आणि लपन क्षेत्र कमी झालेलं असल्यामुळे बिबट्यांना अं, इकडं तिकडं दिस दिसण्याचं प्रमाण पण वाढत चाललेलं आहे आणि त्यामुळं अं, जाता येता संध्याकाळी सहाच्या पुढं गाडीवर अटॅक वगैरे झाला. काल पण एक अटॅक झाला होता, पेशंट इथंच आहे आणि आज पण एक दुसरा अटॅक झाला आहे. आता लस वगैरे दिलेली आहे. अं, बघू त्या ठिकाणी अं, पाहणी करून घेऊ. अं, मादी आहे का नर आहे त्याची एकदा पाहणी करून घेऊ तिथं आणि त्या हिशोबाने पिंजरा वगैरे लावून टाकू तिथं.
सर, वारवाडीला आज तीन ठिकाणी लोकांना बिबटे दिसले.
हम्म. अ, काय झालंय, ऊसाचं क्षेत्र आपलं जसं अ, कारखाना चालू झाला आणि ऊसतोड झाल्यामुळं अ, क्षेत्र अ, मोकळं झालेलं आहे आपलं सगळं. त्याच्यामुळे आज बल्लाळवाडीला पण तीन ठिकाणी आपण स- दिवसभर होतो तिथं, तिथं पण बिबट दिसत होते. त्याच्यानंतर कुसू साईडला पण अ, दोन ते तीन बिबट दिसत होते आणि सेम पोझिशन आपले वारवाडीला झाले. त्यामुळं अ, थोडं अ, लोकांना एक आव्हान करतो आपल्यामार्फत की अ, थोडं एक दोन महिने तरी आपल्याला अ, जास्त काळजी घ्यावं लागेल, कारण लपन क्षेत्र कमी झालेलं असल्यामुळं तर तेवढी एक थोडी काळजी घ्यावी आणि रस्त्याने जाताना येताना थोडं थोडं हॉर्न वाजवत वगैरे चालावं किंवा काळजीपूर्वक चालावं.
योगेश.